बातमी जतमधून. उमदी केंद्राच्या ठिकाणी 12वीच्या परीक्षेची तयारी पूर्ण, 632 विद्यार्थी या केंद्रावर परीक्षा देणार. सर्वोदय शिक्षण संस्थेच्या महात्मा विद्या मंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज उमदी येथे इयत्ता 12वी HSC परीक्षा 11 फेब्रुवारीपासून म्हणजे आजपासून सुरू होत आहे. या परीक्षा केंद्राच्या ठिकाणी सर्व व्यवस्था पूर्ण करण्यात आल्याची माहिती केंद्र संचालक श्री रमेश खरोशे यांनी दिली. उमदी केंद्र क्रमांक 0274 या ठिकाणी एकूण 632 विद्यार्थी या 12वीच्या परीक्षेला सामोरे जाणार आहेत. परीक्षा कॉपीमुक्त, भयमुक्त व निकोप वातावरणात पार पडण्यासाठी सर्वोदय शिक्षण संस्थेचे सचिव श्री SK Hortikar यांनी मार्गदर्शन केले. तसेच 10 फेब्रुवारी रोजी पर्यवेक्षक सभा व दक्षता समिती सभा यशस्वीपणे पार पडली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ विभागीय मंडळ कोल्हापूरचे अध्यक्ष सचिव यांनी दिलेल्या सूचनेचे पालन करून परीक्षा कॉपीमुक्त, भयमुक्त व निकोप वातावरणात पार पाडण्यात येईल, असे केंद्र संचालक श्री रमेश खरोश यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. 11 फेब्रुवारीपासून परीक्षा सुरुवात होत आहेत. परीक्षांचे नियोजन मुख्याध्यापक श्री SC जमादार आणि उपप्राचार्य DC Basargaon यांच्या सहकार्यातून पूर्ण केल्याचेही त्यांनी म्हटले आहे.